नमो बुद्धाय, जय भीम. तर आज आम्ही जात आहोत बुद्धगया इथे. बुद्ध पौर्णिमेच्या निमित्त आम्ही तिथे जात आहोत आणि आम्हाला ट्रेनमध्ये भंतेजी मिळालेले आहेत. तर त्यांच्यासोबत आम्ही आतापर्यंत चर्चा करत होतो. तर आता आपल्याला भंतेजी सांगणार आहेत आपला परिचय आणि धम्माबद्दल.
माझं नाव भदंत सारीपुत्त थेरो, भिक्खू संघ भिक्खू महासंघाचा कार्यवाहक अध्यक्ष मध्य प्रदेश आणि कार्यवाहक अध्यक्ष मला नियुक्त केलेला आहे. आणि बुद्धगया येथे त्रिगुण पावन पौर्णिमा निमित्त बुद्धगया येथे जात आहोत आणि त्यासोबत मुक्ती आंदोलनाच्या यामध्ये सुद्धा सामील होणार. तर जी बुद्धगया ही पवित्र पावनभूमी आणि वैशाख पूर्णिमा ही सुद्धा त्रिगुण पावन पौर्णिमा आहे. ज्या पौर्णिमाच्या दिवशी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला, ज्या पौर्णिमाच्या दिवशी सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले, संपूर्ण मारूपी विकारावरती विजय मिळून सिद्धार्थ सम्यक संबुद्ध झाले. आणि त्यासोबतच महत्त्वपूर्ण त्याच पौर्णिमाच्या दिवशी बुद्धाने आपलं महापरिनिर्वाणसुद्धा कुशीनगर येथे स्वीकारलं. म्हणून ही जी वैशाख पौर्णिमा आहे ही त्रिगुण पावन पवित्र पौर्णिमा आहे. या दिवशी आम्ही बुद्धगया येथे जाऊन महाबोधी वृक्षाखाली महाबोधी वृक्षाचं वंदन करून महाबोधी विहारामध्ये तथागताला अभिवादन करून आणि काही वेळ ध्यान करून आपण आपल्या कल्याणासाठी, मैत्री भावनेसाठी चित्त एकाग्रतेतून आपण मैत्री भावना आपण आपल्याप्रती व्यक्त केल्याने आपलं मंगल होतो, इतरांचं सुद्धा मंगल चिंतन आपण एकाग्र चित्तातून करू शकतो. म्हणून त्या त्रिगुण पावन पौर्णिमाच्या दिवशी, वैशाख पौर्णिमाच्या दिवशी आपण सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी आणि अन्य सर्वांनीच त्या पवित्र पावन स्थळी बुद्धगया येथे गेलं पाहिजे आणि त्या ठिकाणी ध्यान केलं पाहिजे, मैत्री भावनेचा अभ्यास केला पाहिजे, दानाचा आधार, दान कार्य केलं पाहिजे. दानाचा आधार धम्माला वाढवण्यासाठी किंवा धम्माला बल मिळण्यासाठी दानाचा आधार घेतला पाहिजे. कारण की आज बुद्धाचं शासन जे आम्ही पाहत आहोत, द्वितीय बुद्ध शासन द्वितीय बुद्ध शासन, बाबासाहेबांमुळे द्वितीय बुद्ध शासनाच्या याच्यामध्ये आम्ही आपलं जीवन यापन करत आहोत. आम्ही जे काही लोक बोधिष्ट आहो हे बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीमुळे आहो. आज आम्ही 2000 वर्ष बुद्ध विचारापासून वंचित राहिलो आणि वंचित राहण्याचं कारण होतं की लोकांचं अज्ञानता आणि अंधश्रद्धा, भ्रमित भावना, या अज्ञानतामुळे लोक भ्रमित होते आणि मानसिक गुलामीचं जीवन जगत होते, विज्ञानाला महत्त्व देत नव्हते. अज्ञानामुळे लोक 2000 वर्ष बुद्ध विचारापासून वंचित आणि भारत देशातला बुद्ध विचारच संपवण्यात आलेला होता. त्यामुळे लोक अंधश्रद्धेमध्ये उलझले होते. बुवाबाजी, कर्मकांड यालाच महत्त्व देत होते आणि त्यामुळे बुद्ध विचार लोकांना नवीन वाटतो. परंतु बुद्धाचा इतिहास, ही भारतभूमी बुद्धाची भूमी आहे आणि या ठिकाणी अनेक बुद्ध झाले. येच बुद्धातीता चेच बुद्धा अनागता पचपन्ना येच बुद्धा अहं वंदामि सर्वदा. तर भारत देशामध्ये बुद्धाचा जन्म होणे आपल्या सर्वांच्यासाठी सुख दुःख मुक्तीचं आणि सुखाचा आधार आहे. भारत देशात बुद्धाचा जन्म होणे आणि भारत देशातून बाहेर देशात बुद्धाचा संदेश जाणे आणि बाहेर देशातले लोक 500 वर्षानंतर बुद्धाचा संदेश सम्राट अशोकाच्या माध्यमाने आणि त्यांचा नातू बृहद्रथ त्यांच्या माध्यमाने बाहेर देशामध्ये बुद्धाचा संदेश धम्म गेला. तिथल्या लोकांनी 500 वर्षानंतरही धम्म संदेश गेल्यावर त्यांनी सांभाळलं, संगोपन केलं आणि संगोपन करून तिथे धम्म संस्कार विचारामुळे बौद्ध धम्म संस्कृती आम्हाला चांगल्या प्रकारे पाहायला मिळतो. या संस्कारामुळे तिथे संस्कृती टिकून आहे आणि त्यामुळे आमच्या भारत देशामध्ये बुद्धाचा जन्म झाला असतानाही बौद्ध संस्कृतीमध्ये विकृती आली. लोक शिलाला महत्त्व देत नसताना, सदाचाराला महत्त्व देत नसताना अहंकाराला महत्त्व देतात. अहंकारामुळे विनाशाकडे वळतात. अहंकारामुळे संस्काराला महत्त्व न दिल्यामुळे, अहंकारामुळे रागाद्वेषात, भयात, कर्मकांडात उलझून आपलं जीवन जगतात, मनुष्य जीवन व्यर्थ गमावतात. अज्ञानतामुळे, अहंकारामुळे, रागाद्वेषामुळे, ईर्ष्यापणामुळे, नाही का, हे सर्व अज्ञानता माणसाला दुर्गतीकडे नेतो, नाही का, सुगतीकडे न नेता दुर्गतीकडे नेतो आणि मनुष्य जीवन आपलं व्यर्थ गमावतो. बुद्धाचा धम्म जीवन जगण्याची कला आहे आणि अज्ञानामुळे लोक बला समजतात.
आणि बला समजून टाळाटाळ करतात आणि अंधश्रद्धेमुळे चमत्काराची आशा करतात आणि भ्रमित भावनेने जीवन जगतात.
हं. हं.
बुद्धाचा धम्म स्वयंदीप होणारा धम्म आहे, अतदीप होणारा बुद्धाचा धम्म आहे, स्वतःला जाणण्याचा बुद्धाचा धम्म आहे. बुद्धाचा धम्म मनाला सुधरवण्याचा धम्म आहे आणि मनाला सुधरवण्यासाठी सदाचरण आहे, शीलाचा विचार आहे. त्रिरत्नाला शरण गेलं, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. आणि या त्रिरत्नाच्या शरणाचा मंगल पुनीत प्रभाव आपल्या कल्याणासाठी, आपल्या मंगलासाठी, आपल्या सुखासाठी, आपल्या हितासाठी, आपल्या जीवनातल्या दुःखाचा नाश होण्यासाठी शील धारण आपण केलं पाहिजे, सदाचरणाचं जीवन जगलं पाहिजे. निश्चितच मानवी जीवन सफल होतो, सुखी होतो आणि दुःखातून भवचक्रातून मुक्त होतो, नाही का? आणि त्यामुळे आम्ही जे जीवन जगत आहोत, आमचं सौभाग्य आहे की बुद्ध धम्म संघाचं शरण मिळालं बाबासाहेबांमुळे. त्यामुळे आम्ही विज्ञानाला, ज्ञानाला, ध्यानाला, मैत्री भावनेला महत्त्व देतो आणि म्हणून आम्ही समता, शांतीचं, करुणा, मैत्रीचं जीवन जगतो, नाही का? सर्वांगी विकासाचा विचार बुद्ध धम्म संघ आहे. सर्वांगी विकासाचा विचार बुद्ध धम्म संघ आहे. बुद्ध म्हणजे सर्वत्र सम्यक संबुद्ध म्हणजे सर्वज्ञ असलेला व्यक्ती.
हं.
धम्म म्हणजे सन्मार्ग, कुशल कर्माचा मार्ग.
हं. हं.
संघ म्हणजे कुशल कर्माला समर्पित असणारा संघ.
हं.
मग तो उपासकाचाही असतो, भिक्षूंचाही असतो.
बरोबर.
तर ही जी येणारी पौर्णिमा महत्त्वपूर्ण पौर्णिमा आहे, वैशाख पूर्णिमा. या दिवशी प्रत्येक बौद्ध उपासक उपासिकांनी उपोषण धारण केलं पाहिजे आणि दानाचा आधार घेतला पाहिजे.
हं.
धम्माच्या वृद्धीचं चिंतन मनन केलं पाहिजे. आपण धम्माच्या, आज आम्ही बुद्धाचा धम्म जे श्रवण करत आहोत, धारण करत आहोत, धम्माचं जे जीवन जगत आहोत, पूर्वीच्या लोकांचं दानाचा आधार असल्यामुळे
हं.
दान देणारे दाते माता विशाखा असो की अनाथपिंडक असो की प्रसंजित राजा असो की बिंबिसार राजा असो की सम्राट अशोक असो की बाबासाहेब असो की अनागारिक धम्मपाल असो, कोणीही असो, त्यांनी दिलं त्यामुळे धम्म गतिमान झाला.
हं.
आम्ही देतो म्हणून धम्म चालत आहे.
बरोबर. साधू, साधू, साधू.
धर्म कार्यरत असेल तर आमच्या दानामुळे भंते आम्हाला दिसतो, आमच्या दानामुळे. आम्ही देणं बंद केलं की भंते दिसणार नाही, कारण की आम्हीच त्यांचे पालक आहोत, नाही काय?
बरोबर. हं. बरोबर. बरोबर.
म्हणून जगात एवढंच ठीक आहे. तर जगात बुद्धाचा संपूर्ण धम्म कर्म सिद्धांतावर आधारलेला आहे. जे तुम्ही कराल तेच तुम्हाला फळ मिळेल, नाही काय?
बरोबर.
जे पेराल तेच उगवेल, जे द्याल तेच मिळेल.
बरोबर. तेच. बरोबर. हं.
जर तुम्ही काही केलंच नाही देगा पलंगावरीच, तर असा कोणीही नाही की तुम्हाला काही देणार. आणि असं राहिलं असतं तर आम्हाला कामं, नोकरी, उद्योगधंदे, मजुरी, शेती काहीच करावं लागलं नसतं, जेवावं लागलं नसतं. पण असं नाही, काहीतरी करावंच लागतं. हां, म्हणून बुद्धाचा धम्म आपल्याला जे पाहायला मिळतो तर मनाच्या अभ्यासाचा विचार आपल्याला धम्मातून, मनाचा अभ्यास करण्याचा विचार आपल्याला धम्मातून मिळतो. म्हणून प्रत्येकाने आपल्या मनाला जाणण्यासाठी, आपल्या मनाला तपासण्यासाठी आपल्या मनाला तोललं पाहिजे आणि नंतर बोललं पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा मापदंड आहे. अच्छा, आठपती घेतो आहे ना. तर अशाप्रमाणे आजच्या या येणाऱ्या त्रिगुण पावन पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा निमित्त, बुद्ध जयंती निमित्त सर्व उपासक उपासिकांना मंगलकामना देतो, शुभेच्छा देतो आणि सर्वांचं मंगल चिंतन करतो. भवतु सब मंगलम. साधू साधू.
साधू साधू साधू.